मी कमळ चिखलात जन्मलो, पण चिखल माझं भाग्य नाही, माझी सुरुवात आहे. सुरुवातीला माझ्याभोवती काळोख, थंड पाणी आणि बेचैनी होती. पण माझ्या आत कुठेतरी एक प्रकाशाची ओढ होती, वर उगवणाऱ्या सूर्याकडे जाण्याची. हळूहळू मी मातीला ढकलत वर आलो. प्रत्येक दिवसासोबत माझी पाकळी उमलत गेली आणि जगाच्या तेजात मी स्वतःला पाहू लागलो. लोक माझ्याकडे पाहून म्हणतात, चिखलातही पवित्र राहणारा कमळ. पण त्यांना कळत नाही की हा पवित्रपणा मिळवण्यासाठी मला किती अंधार, किती संघर्ष पार करावा लागला आहे. मी शिकलो, जन्म कुठे झाला हे महत्वाचं नाही, उंच कुठे जाता येतं हे महत्वाचं. माझ्या आजूबाजूला चिखल असला तरी माझ्या मनात केवळ प्रकाश आहे. आज मी नद्यांना, तळ्यांना शोभा देतो, हातात धरला जातो, देवांच्या पायापाशी ठेवला जातो. पण माझ्यासाठी सर्वात मोठा मान म्हणजे माझा प्रवास अंधारातून प्रकाशाकडे. मित्रांनो, माझी कहाणी सांगते, चिखलाला नाकारू नका, तोच तुम्हाला उंच उचलण्याची ताकद देतो.